स्माइल प्लीज असे म्हटल्याबरोबर आपण सेकंदाचाही विलंब न लावता लगेच आपली बत्तीशी दाखवतो. पण अचानक जेव्हा ही बत्तीशी डिस्टर्ब होते तेव्हा म्हणजे दाढेच्या दाताच्या असह्य वेदनेने आपण त्रस्त होतो. दात दुखीवर नैसर्गिक उपाय म्हणजे लवंग. अँटी इन्फ्लमेटरी तसेच नॅचरल अँस्टिक प्रॉपर्टी असल्याने दात दुखत असेल, दाताला सूज आली असेल तर तुम्ही लवंगाचे तेल वापरा. कसे? तर एक छोटासा कापसाचा बोळा घेऊन तो लवंगाच्या तेलामध्ये बुडवा आणि तुमच्या दुखणाऱ्या दाताखाली ठेवा. काही मिनिटातच तुम्हाला आराम मिळेल दातदुखीपासून. दातातील इन्फेक्शन कमी करणाऱ्या या लवंगाच्या तेलाचा उपाय अचानक रात्री अपरात्री दात दुखू लागल्यावर तुम्ही करून तर पहा, तुम्हाला नक्की आराम मिळेल. तसेच अद्रक देखील दात दुखीवर फारच परिणामकारकरित्या काम करते. तुमचा दात ठणकत असेल तर तुम्ही एक छोटासा आल्याचा तुकडा घ्या आणि तो स्वच्छ धुवा. धुतल्यानंतर त्याला खलबत्त्यात जरा टेचून घ्या. त्यावर चिमूटभर सैंधव मीठ टाका आणि ही तयार गोळी तुमच्या दुखणाऱ्या दाताखाली ठेवा. काही मिनिटातच तुमच्या दाताचा ठणका थांबेल. रोज सकाळी आल्याचा तुकडा चावून चावून खाल्ल्याने तुमचे दात होतील बळकट आणि राहतीलही निरोगी. अँटीसेप्टिक आणि अँटीमायक्रोबियल प्रॉपर्टीयुक्त कांदा देखील दात दुखीवर फारच परिणामकारकरित्या काम करतो. तोंडातील आणि दातातील बॅक्टेरियाचा नाश झाल्यामुळे दातदुखी थांबते. ते कशी? तर कांद्याचा छोटासा तुकडा घेऊन तो दाताखाली ठेवून चघळल्याने किंवा चावल्याने दातदुखी थांबून आराम मिळतो. कधी कधी तर आपल्या हिरड्यांमधून पू किंवा रक्त येते. अशा वेळेला तुम्ही हळद मिठाच्या पाण्याने गुळण्या करा. असे केल्याने तुमच्या दातातून येणारे रक्त नक्की थांबेल. दातातील कीड, पू येणे, रक्त येणे, दातांची झीज होणे यासारख्या सर्व तक्रारींवर फारच परिणामकारकरित्या काम करते ते म्हणजे लिंबू. एका लिंबाचा रस तयार करा आणि त्या लिंबाच्या रसाच्या साहाय्याने तुम्ही दातांवर आणि हिरड्यांवर व्यवस्थित रब करा. असे केल्यामुळे तुमची दातदुखी नक्की थांबेल. याशिवाय तुमच्या तोंडाला जर दुर्गंधी येत असेल तर ती दुर्गंधी देखील दूर होईल. याशिवाय पेरूची पाने, जी तुम्हा आम्हा सर्वांच्या परिचयाची आहेतच, ही देखील दातदुखीवर फारच परिणामकारकरित्या काम करतात. ती कशी? तर 2-3 पेरूची पाने घ्या आणि ती स्वच्छ धुवा. धुतल्यानंतर ती पाण्यात उकळवा आणि या पाण्याने तुम्ही गुळण्या करा किंवा पेरूचे पान देखील तुम्ही दाताखाली धरून चघळू शकता. असे केल्याने तुमच्या हिरड्यांना आलेली सूज, हिरड्यांमधून दातामधून येणारे रक्त थांबते. अशा प्रकारे ही पेरूची पाने फारच लाभदायक ठरतात ती त्यांच्या जंतुनाशक गुणांमुळे. या पेरूच्या पानांचा उपयोग तुम्ही दातदुखीमध्ये नक्कीच करू शकता.
दात किडूच नये असे जर तुम्हाला वाटत असेल तर थोडीशी मिरपूड आणि चिमूटभर मीठ घालून एकत्र करा आणि घरच्या घरी दंतमंजन तयार करा. या दंतमंजनाने दिवसातून दोनदा तुम्ही दात स्वच्छ करा. असे केल्याने तुम्हाला तोंडाच्या दुर्गंधीपासून तर सुटका मिळेलच, याशिवाय तुमचे दात कधी खराबच होणार नाहीत. दिवसातून 2 वेळा मंजन करण्याबरोबर तुम्ही काहीही खाल्ल्यानंतर चूळ भरण्याची सवय लावून घ्यायला हवी. याशिवाय अति तिखट, अति गोड, खूप थंड, तेलकट पदार्थ खाणे टाळावे लागेल. फक्त काळजी करत राहण्यापेक्षा सांगितलेले उपाय जर तुम्ही योग्य पद्धतीने केले तर तुमची दातदुखीची समस्या घरच्या घरी होईल गायब. गायब म्हणजे छूमंतर.